नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन, चार आणि पाच मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार वादळी पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी तुफान तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून ही पोषक स्थिती अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे निर्माण झाली आहे. तर तीन, चार आणि पाच मे दोन हजार पंचवीस या तारखेला अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा जोर असून काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन, चार आणि पाच मे दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये कोणत्या वेळेला या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे आणि कोणत्या ठिकाणी वारे आणि गारपीट देखील असणार आहे, सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेचा सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह असून ठिकठिकाणी हलका मध्यम देखील राहील. मात्र तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा काही परिसर या भागात वारे बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा तसेच भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा आसपासच्या बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीटसह हलका मध्यम वादळी पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात दुपारच्या दरम्यान कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज असणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, नांदेड भागाला श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे या भागात ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, बेगोबाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, आडदलाय इकडे मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, गारगोटी, कापसी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी आणि एसपुर्ली, कागललाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपटण आणि परोळा, संगूळ, कोल्हापूर, ज्योतिबिल, किनी, कोडाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. जसे महाड, वर्धन, भोर, शिरवळ, रावडी, महाबळेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र वर्धनच्या आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वादळी वाऱ्यासह राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे पुणे जिल्ह्यातील परिसर मध्यम स्वरूपात राहील. पुणे, वाघोली आणि चाकण, शिंदे, मध, जुन्नर, ओतूर हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे रायगड जिल्ह्याकडे मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिकचा बराचसा परिसर ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान फारसा नाही. घाटमाथ्याकडे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि पावसाचा अंदाज हा उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे हलक्या स्वरूपात, नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी राहील. जसे चिचोड, पिंपळनेर, अंबली कोकसणे, डोमकाई, टिटाणे या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, अंबली कोकसाने इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अंचाले, परोळा, खरपाली लगेच परिसर बघितला असता शहादा आणि शहादा, असोल, किटिया, मालगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान असणार आहे. धुळे जिल्ह्याकडे दक्षिण भागात धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, मुंबई या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. जळगाव, काडोरे, आव्हाड इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसंच उडाली, मुक्ताईनगर, रावेर, फाली स्टेशन इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये आर्वी, बोकरूड, शेरळ तसेच चाळीसगाव आणि मालगाव, नांद्राणे या भागात मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, कन्नड, हतनूर आणि तसेच चालवड, ममदापूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. येळगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाकेपाल, पैठणलाही हलक्या स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. उत्तरेकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिल्लोड, भोकरदन, सम्राटनगर, जाफराबाद हलक्या पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच विदर्भात पावसाचा अंदाजा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, तिळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, सकरीटोला इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धा इकडे हलका मध्यम राहील. धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे हलका मध्यम राहील. आणि उमरेड, खैरगाव, गोतंगाव, भिवापूर, पावनी या भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिगुरी, बोनगाव, कोलेगाव, कुरखेडा, बलटोला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवई, चिरमुरा, नाटीचोक इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच चंद्रपूर, बदलापूर, गजवाली हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर चार मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यात बघायला मिळणार आहे? तर दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा जबरदस्त बघायला मिळणार आहे. या तारखेला नाशिक, नागपूर, म्हाळसाकरे, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डोबरे तसेच आंबेवाडी, सम्राट, गुंडा, राजूर, अकोला तुफान पावसाचा अंदाज राहील. शिवालीबाई शाखरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडी वैशाला जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान असणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, झोपूल, वणी, डोडांबे, खरवडा, अंबे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, शहादा, औटी, सटाणा, हवा, चिंचली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्याकडे कुसुंबे, चिंचके, साक्री, व्याड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवी दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, नंदुरबार, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा इकडे भयानक पावसाचा अंदाज आहे. तसेच धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जापोरे, घुडी, सले, जैतपूर, सिंदखेडा आणि तसेच असोल, खेटिया, निवाल या भागात तुफान पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे, अंजंग, कुसुंबे, अरवी, बोकरूड जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, चोपडा, आव्हाड आणि यावल, फैजपूर, जानोरी, पाली स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वागडा इकडे हलका पाऊस राहील. बुलढाणा, अकोला इकडे उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात बघायला मिळणार आहे. सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इकडे तुफान पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान असणार आहे. आणि पाच मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज राहील. जसे सोलापूर, सांगली आणि सातारा, नांदेड वगळता धाराशिव हे जिल्हे वगळता महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज पाच मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान असणार आहे. जसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर हे तुफान पावसाचा अंदाज राहील. पालघर, रायगड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे भयानक पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यातही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील आणि तसेच हिंगोली, परभणीलाही जोरदार स्वरूपात राहील. विदर्भामध्ये पावसाचा अंदाज बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही भयानक पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.